Oral rehydration solution ORS प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय, सगळे फार्मसीज, सगळे जिल्हा रुग्णालय, हॉस्पिटल्समध्ये उपलब्ध आहे. बेड्सचे रिझर्वेशन आपण केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचे गोष्टी आपल्याला सिमटम्स दिसले, बॉडी एक असेल, आपल्याला डिहायड्रेशन असेल, आपल्याला कुठल्याही प्रकारचे डायरिया असेल, त्या सगळ्या गोष्टीमध्ये ताबडतोब आपण हॉस्पिटलशी संपर्क करावा आणि सगळे डॉक्टरांची, पॅरामेडिकल स्टाफची आणि आशा वर्कर्स वगैरेची प्रशिक्षण घेण्यात आलेली आहे आणि त्या सर्व लोकांना योग्यता उपचार आपल्याकडून मिळावा त्याच्यासाठी पण नियोजन आहे. बेडची पण रिझर्वेशन आहे. माझी सर्व लोकांना विनंती आहे की काळजी घ्या आणि अंगावर कुठल्याही प्रकारचे आजार काढू नये.
सर, रविवारपासून साधारण 43च्या घरात तापमान जाणार आहे. नेमकं काय वेदर रिपोर्ट्स काय आहेत?
हे वेदर रिपोर्ट्समध्ये तो ॲडव्हान्स वॉर्निंग आहे की 40 डिग्रीज प्लस आता टेम्परेचर जाणार आहे. तो या संदर्भामध्ये जसे जसे आपल्याला वेदर रिपोर्ट्स आणि वॉर्निंग्स इंडियन मेट्रोलॉजिकल ऑफिसकडून मिळत असेल, ते आपण IMDचे सगळे रिपोर्ट्स आपल्यापर्यंत आणि सगळ्या जनतेपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून पण आपण पोहोचवत आहे. लोकांनी काळजी घ्यावा ही माझी विनंती आहे. ऑनलाईन सुविधा म्हणजे शासकीय कार्यालयात येण्यासाठी पण लोकांना गडबड होऊ नये याच्यासाठी ऑनलाईन सुविधा पण आपण करतोय. ऑफिस टायमिंग्समध्ये 9:30पासून लोकांनी उपलब्ध राहावा हे पण मी विनंती केलेली आहे. आणि हेही प्रयत्न आहे की जास्तीत जास्त सेवा आपण लोकांना व्यवस्थितपणे देऊ शकणार आहे. आणि पॉवर सिच्युएशनमध्ये पण चांगली सुधारणा झालेली आहे. तो ये जो म्हणजे पॉवर शॉर्टेजची अडचण जळगावमध्ये येऊ नये याच्यासाठी पण पूर्ण प्रयत्न आहे.
सर, शासकीय कार्यालय असतील किंवा शाळेची वेळा असतील, त्याही बदलण्याच्या सूचना होणार आहे?
नाही, शासकीय कार्यालय बदलण्याची वेळ नाही, परंतु शाळेच्या संदर्भात ते शिक्षण आयुक्त महोदय स्तरावर काही जिल्ह्यापुरता हे सगळे गोष्टी चर्चा करून ते योग्य त्या निर्णय घेणार.
सर, अनेक ठिकाणी ग्रामीण रुग्णालय म्हणा किंवा आरोग्य उपकेंद्र वगैरे 12 वाजेशी बंद होऊन जातात, कर्मचारी कोणीच नसतं अशा वेळेला.
नाही, ग्रामीण रुग्णालयामध्ये दोन गोष्टी आहे. OPDचा एक विषय आहे आणि नॉन OPD services आहे. OPD diagnostic आणि लसीकरण हे सकाळी 8:30पासून 12, 12:30, 2 वाजेपर्यंत, म्हणजे लास्ट पेशंटपर्यंत चालतो आणि त्याच्यानंतर ओनली एमर्जन्सी अँड अदर म्हणजे जो IPD services त्या ठिकाणी चालू असतो. डॉक्टरांनी वेळेवर बसून वेळेच्या आधी बाहेर पडू नये याच्यासाठी सूचना पण आहे. ज्या ज्या ठिकाणी लक्षात आलं त्या वेळ कारवाई पण करण्यात आली.
सर, वाळूचं तुम्ही सांगितलं किंवा जे जप्त वाळू आहे ते आपण देणार आहे, पण बहुतांश ठिकाणी वाळू जप्त झालेलीच नाही आहे पण.
नाही, वाळू प्रत्येक तालुक्यात आहे.
नाही ना सर.
वाळू जप्त आहे.
वाहतूक मोठ्या प्रमाणात रात्री वाहतूक वाहते. मी तुम्हाला 2-3 दिवस झाले व्हिडिओ पण टाकून झालेले आहे की रात्री किती मोठ्या प्रमाणात वाहतूक.
नाही, आज के डेटमध्ये आपल्याला माहिती आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये वाळूच्या संदर्भात मॅक्सिमम कारवाई करण्यात आली आहे. या संदर्भात का यदि आपण लक्ष दिलं तो मॅक्सिमम गाडी आपण जप्त केले, मॅक्सिमम वाळूचे साठा आपण जप्त केले, प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपण मोठ्या प्रमाणात घेतले, ब्रीच ऑफ बॉन्डचे केसेस केले, हदपार केले आणि MPDAपर्यंत पण आपण कारवाई केली. आणि काही लोकांवर ज्यावेळी ते वेळोवेळी गुन्हेगार म्हणून सापडले, मोकोका पण आदरणीय पोलीस महानिरीक्षक महोदयांनी त्याच्यामध्ये आदेश केलेला आहे. या सगळ्या गोष्टीच्या लक्षात घेता म्हणजे स्ट्रिक्ट कारवाई आपण वाळूच्या संदर्भात केलेलं आहे, याच्याबद्दल येणे. परंतु आपल्याकडे आज के डेटमध्ये पण मोठ्या प्रमाणात आपले पथक जो आहे आपण त्या ठिकाणी तैनात करतो. महसूल विभाग असेल, पोलीसचे ऑलमोस्ट 39 वाहन नाईट राऊंड्समध्ये असतो. 220 आपण मोबाईल पथक DPDCच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि अजून 22 वाहन आपण पोलीस विभागाला देणार आहे, 2 वाहन इतर पॅरा पोलीस विभागाला जाणार आहे. तर या सगळ्या गोष्टीच्या लक्षात घेता आपली पोलीस पेट्रोलिंग जो आहे 112मध्ये रिस्पॉन्स टाईम असेल ते खूपच सुधारलेली आहे. आणि प्रत्येक तालुकामध्ये जो ॲटलिस्ट जो गिरणा काठ, गिरणा पूर्णा हे जो दोन काठावरचे जो तालुके आहेत त्या ठिकाणी आपले प्रतिरात्री आपलं विभिन्न पथक असतो, कारवाई पण दर रात्री असतो. परंतु 100% वाळू वाहतुकीवर बंदी झाली आहे की नाही याच्याबद्दल विभिन्न प्रकारचे हे आहे. आपण जसे फोटो पाठवला त्या गाडी आपण डिटेक्ट करण्याचा पण प्रयत्न करतो. फिर असा असतो की एक नाही दोन गाडी होते, एक पकडलं, एक गाडी सापडलं नाही. या सगळ्या गोष्टी पण लक्ष देतो. या संदर्भामध्ये कारवाई पण झालेली आहे, अधिकाऱ्यांवर हल्ला पण झालेली आहे. एव्हरी डे काही ना काही याच्यामध्ये कारवाई चालू आहे. जसे मी तुम्हाला म्हटलं की आपल्याकडे मोठ्या प्रमाणात गौण खनिज वसुली झालेली आहे आणि उसका मूल कारण आहे की याच्यामध्ये मोठे विभागाचे काय थकीत फंड्स पण आहे, परंतु 100% टार्गेट अचीवमेंटमध्ये मोठा वाटा हे वाळूची जप्तीच आहे. हे सगळे गोष्टी ऑक्शनिंग आपण केलेलं आहे, लोकांची जप्त करून पेपर नोटीस देऊन ऑक्शन या आर्थिक वर्षात करण्यात आलेलं आहे. मेहनत पूर्ण झालेली आहे. रिझल्ट म्हणजे 100%च्या जवळ गेलेला, 100% नसेल ते योग्य म्हणजे हा तुमच्या विश्लेषण असू शकतं, परंतु प्रयत्न हेही आहे की मॅक्सिमम आपल्याला हे करायचं. त्या दिवस एक लीडिंग पेपरनी बातमी छापलं की काही 20-25 ट्रॅक्टर्स, 20-22 ट्रॅक्टर्स होते जागेवर. बट मागच्या वर्षी जो त्या सेम पेपरनी सेम लोकेशनची बातमी टाकली होती ते अराउंड 35 ट्रॅक्टर्स होते, तर त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 33%च्या घट आहे. परंतु त्यामध्ये इमिडिएट आपण FIR केला, त्याच्यामध्ये काही ट्रॅक्टर्स इमिडिएटली जप्ती केली, त्याच्यामध्ये इमिडिएट कारवाई आपल्याकडून झाला. आणि या सगळ्या गोष्टी प्रोॲक्टिव्ह ॲक्शन वाळूच्या संदर्भात आपण घेतोय, महसूल विभाग घेत आहे, पोलीस विभाग पण घेत आहे. वही प्रयत्न आहे की याच्यामध्ये कसा आपण अजून सुरळीतता आणू शकतो, अजून आपली इफेक्टिव्हली वाढ करू शकतो आणि अजून या तक्रारीमध्ये आपण घट करू शकतो.
सर, वाळू किती?
आपण पाहत आहात news marathi 15.